नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नांदुरा शहर प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील, ठाणेदार, पोलीस स्टेशन नांदुरा यांचे सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस स्टेशन नांदुराचे डीबी पथकातील पोहे का अनंता वराडे, ना पोका ससाने यांनी नांदुरा हद्दीमध्ये दारूबंदी व जुगार कायद्यांतर्गत कायदेशीर कारवाया करणे कामी पेट्रोलिंग करत असताना त्यांना मिळालेल्या गुप्त माहितीप्रमाणे एक नवीन पातोंडा गावठाण येथे आरोपी नामे अशोक जनार्दन ठाकरे व एकसष्ट वर्ष, राहणार आलामपूर याचे ताब्यात विनापरवाना देशी दारू टँगो पंच नव्वद एम एलच्या शिशा थैलीसह किमती एकूण सोळाशे पाच रुपयाचा माल मिळून आला. दोन तसेच नवीन पलसोडा गावठाण येथे इसमनामे संजय दीपचंद नेमाडे, वय सेहेचाळीस वर्ष, राहणार पलसोडा यांच्या ताब्यात देशी दारू टँगो पंच नव्वद एम एलच्या शिशा थैली सह किमती पंधराशे सत्तर रुपयाचा ऐवज मिळून आला. वरून नमूद दोन्ही आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.